नमस्कार. राज्यातील अंगणवाडी सेविका व त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस यांच्याकरिता महत्त्वाची व दिलासादायक अशी बातमी राज्य शासनाच्या माध्यमातून आली आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविका व त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस यांचे मार्च महिन्याचे मानधन त्यांना वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर शासनाने निर्गमित करून निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, हा एकूण निधी किती आहे आणि हे मानधन अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कधीपर्यंत वितरित केले जाईल याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, स्क्रीनवर हा बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा जी आर पहा. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर. या शासन निर्णयानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील लेखाशीर्ष पहा. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीससाठी केंद्राने रुपये दोनशे बावन्न कोटी अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये बेचाळीस कोटी आणि राज्य सरकारने योजनेच्या एकूण अर्थसंकल्पीय तरतुदीमधून एकशे अडतीस कोटीपैकी अठ्ठावीस कोटी, तसेच अंगणवाडी सेविका या अंतर्गत राज्य सरकारने एकूण अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये आठशे ब्याऐंशी कोटीमधून रुपये एकशे अठ्ठेचाळीस कोटी असे एकूण रुपये दोनशे अठरा कोटी इतक्या निधीस अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना मार्च दोन हजार पंचवीसचे मानधन निधीस वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देत आहे. त्यामुळे लवकरच अंगणवाडी ताईस या आठवड्यात मानधनाची ही रक्कम त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो, या जी आरबद्दलची महत्त्वाची व थोडक्यात माहिती तुम्हाला समजलीच असेल. ही माहिती नक्की आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जरूर शेअर करा. धन्यवाद.